नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज गौरी विसर्जनाचा दिवस. तुम्ही बघू शकता, एक गोष्ट तुम्हाला लक्षात येईल बघून. जेव्हा आपल्याकडे गौरी येते, आपण गौरीचं आगमन करतो, तेव्हा गौरीचे मुखवटे किंवा गौरीचा चेहरा हा खूप हसरा वाटतो, खूप म्हणजे खूप हसरा वाटतो, खूप आनंदी वाटतो. पण आज गौरी विसर्जन झालेलं आहे. गौरी आपली जी आहे ती परतावणीला आहे आणि त्याचबरोबर ती आज जाणार आहे. म्हणून तुम्ही लगेच फरक बघू शकता की तिचा चेहरा कसा उदास झालेला आहे. तिचे डोळ्यांचे हावभाव, तिच्या चेहऱ्याचे हावभाव तुम्ही बघू शकता की किती बदल जाणवतो. म्हणजे मी समक्ष असा माझा चेहरा दाखवून व्हिडिओ करून दाखवण्यापेक्षा मी समक्ष तुम्हाला गौरीचे चेहरे बघून दाखवते. म्हणजे डोळे बघा कसे पाणवलेले दिसतात. त्याचबरोबर ती उदास वाटते कारण ती आता जाणार आहे. आणि त्याचबरोबर दोन तीन दिवस ती सुंदर पद्धतीने आपल्याकडे छान पद्धतीने आगमन करते. तिचं पूजन होतं, आगमन होतं आणि आज विसर्जन. तर तुम्ही बघू शकता तिचे मुखवटे, ते मुखवटेच आहेत. शेवटी गौरी सूक्ष्म रूपात आपल्याकडे वास करते, पण आज विसर्जन आहे तर तुम्ही चेहऱ्याचे हावभाव खरंच बघू शकता किती बदलतात. आणि हा म्हणायला गेलं तर चमत्कारच आहे.